कवा शिकत गाड्या हो, कवाचा उभा आहे मी इथं. हं? काय माणूस आहे गाड्या, कसा चान्स भेटला होता. आई घरी नाही आता, बाबा बी घरी नाही. बाबा गेले वारीला, आई गेली लोणावळ्याला मज्जा करायला. कसं म्हटलं तोपर्यंत चान्स मारून घ्या, बैल ऐकून टाकाव आणि आल्यावर सांगता येईन की रातचे नेले भोकाना सोडून म्हणून, काही माहीत नाही. घरी आलं तर झोपाला आणि सारा पाणी करून आणि बैल गायब झाले. इतका टाइम लागत असतो का हो भाऊ यायला? हा कवाचा उभा आहे मी इथं तुमची वाट पाहत. नाही ना राव, कसं टाइम होतच राहतो. आता कसं एक बैल जोडी घेतली आता इकडे इकत, तर ती दिली एका गाड्याजवळ पाठवून वापस. आता तुमच्याकडे आलो, आता वेळ तर होतोच बुवा. अच्छा अच्छा, ठीक आहे मग सांगा आपल्या जोडीची किंमत काय आहे? हे होय, हे पाठीमागचे होय. ठीक आहे ठीक आहे, इकडे होय एकदा मला पाहू दे जोडी. जोडी तर चांगली आहे हो. याचे मी देतो तुला 30,000 रुपये देऊन टाकतो. अ भाऊ, काय पण काय बोलता, 30,000 रुपये? बैल कसे ते मग म्हणे की 30,000 रुपये. या पा भाऊ, तसं पण आहे चोरीचाचे. अ चोरीचाच माल आहे ना, आहे की नाही मग? ओ भाऊ, चोरीचा नाही, बैल मै बैल आहे ते मै. मग ह्या पा भाऊ, जर तुमचे असते तर तुम्ही इकडे एका साईडला मला बोलवलं नसतं, डायरेक्ट तुमच्या वावरात बोलवलं असतं. हे तुम्ही साईडला बोलवलं मला जंगलामध्ये, म्हणजे तुमचे नाहीच आहे याचा अर्थ. मग नाही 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 नाही, माहीचे हे असं थोडं आहे, असं थोडं इकडे बोलवलं म्हणून मै नाही म्हणून. वा वा वा, नाही नाही, अजून सांगा. 70,000 रुपये, 70,000 रुपये देता का सांगा या बैलाची? काय 70,000? नाही, शक्य नाही ती गोष्ट. 70 भित्तर नाही, 40, शेवटला 40 देतो, पट्टा का सांगा. 40 जरा कमीच होतं या बैलाची, पण मग आता काय करा बुवा, परत घेऊ नाही म्हणलं मग परत मला घेऊन जावं लागून वापस बैल. मला वाटतं 50पर्यंत यायला पाहिजे निदान, 50 60, 60 नाही निदान 50 तरी. हं? अजून 10,000 वाढवा बुवा. हं, मी काय म्हणतो, 60 नाही तर निदान 50 तरी. तुमचं नको न मग नको. 50 होय, ठीक आहे ठीक आहे, 50 चालतं चालतं. हो, लगेच देऊ का कॅश का कधी कधी पाहिजे कॅश तुम्हाला? लगेच दिली तरी चालते, तसं काही नाही. असं असं लगेच लगेच का? ठीक आहे, मी माणूस बोलून घेतो आणि तुम्हाला कॅश देऊन टाकतो. ठीक आहे, हो चालतं चालतं. राकेश कुठे गेला कडे? बैल पण नाही बैलाच्या ठिकाणी गोठ्यावर. हं? राकेश, ए राकेश, राकेश बेटा, याला सांगितलं होतं वावरातलं सोडून कुठे जाऊ नको म्हणून. हं? वावरात कुठे दिसत नाही हा, कुठे गेला संभा?
राकेश बेटा, ए राकेश बेटा, तुम्ही आवाज ऐकला का? हा, एका बाईचा आवाज ऐकला तुम्ही? हो हो हो, ऐकलं मी, राकेश बेटा, राकेश बेटा असा. अरे, तुम्ही बैल नाही नेऊ शकत आज. अहं. ही मै आई आहे, आई आहे मै. अरे, मग तुम्ही तुम्हाला मै बैल आहे आणि मग काय धाके तुम्हाला आईचा? हा, हो, मै म्हणजे मैची, पण आईच्या आणि हे बाबाच्या चोरून येत होतो तुम्ही बैल म्हणून. आता आई आली, आईला कळा ना. अं? मी तुम्हाला फोन करेन जेव्हा मला तुम्हाला बैल द्यायची का तेव्हा फोन करेन, तेव्हा तुम्ही पैसे घेऊन या आणि बैल घेऊन जा. हं? ही काय मजा घे, हा, काय मजा घे यायचं, आमचा वेळ वाया गेला ना किती. मग मला बैल द्यायची नाही तर कशाला बोलवलं मला इथं? मला आताच्या आता पाहिजे बैल, नंतर बिंतर येणार नाही मी. मी आताच घेऊन जातो आणि तुमचे पैसे मी माणसाला सांगून पाठवून देतो. नाही ना राव, ऐका ना शेट, तुम्ही असं नका करू ना. मला घरात एंट्री भेटणार नाही राव असं असं जर केलं तर. जा राव, तुमच्या पाया पडतो राव मी, जा जा. ही बैल मी तुम्हाला देईन, कोणालाच देणार नाही राव, देईन तुम्हाला मी ही बैल. या तुम्ही, जा, प्लीज प्लीज, पाया पडतो राव, जा तुम्ही. ठीक आहे ठीक आहे, आता जातो मी, पण ही बैल न्यायला नक्की येईन बरं का मी. हो, जर कोणाला दिले ना तू बैल तर मग पाय. चाललो मी आता. चल चल, लवकर बैल घेऊन जावं लागन आणि खोटं बोलावं लागन काहीतरी की चारायला नेलती म्हणून, असं सांगावं लागन आईला. चल पटकन. आईला, आई तर लोणावळ्याला गेलती ना, कसं काय आली, कसं काय आली गड्या आई? हा, काय बाबा आई अचानक कसं काय, काय माहिती कसं काय काय गड्या, काय काय करायला गेलो होतं, असं होतं पचका, हट, असं होतं कडे पचका. हट, कसे पण 50,000 रुपये येत होते. झाला का सगळा घोळ? राजेश बेटा, ए राजेश, अरे कुठे गेला राजेश? अरे राजेश बेटा, कुठे गेला होता तू? अं? किती आवाज दिले मी तुला. अगं आई, मी चारायला गेलतो ना, बैल बैल चारायला गेलतो. हं? मस्त इकडं पडितामध्ये हिरवं हिरवं गवत आहे, तिकडे घेऊन गेलतो. म्हणलं काय चारा टाकायचा, हं? मस्त मोकळं सोडत त्यांचं पोट पण भरतं आणि आपला चारा पण वाचतो. असं भाई, तेच म्हणलं, मी खूप आवाज दिले तुला, बघितलं इकडे तिकडं, काही दिसलंच नाही म्हणून आलते मी. असं आहे का? तुम्ही गेले नाही का याला लोणावळ्याला? नाही ना, नाही ना, नाही गेलो अजून. हा, म्हणजे वावरात चक्कर मारायला आल्या का आणि मग जायचं का इथून गेल्यावर, चक्कर मारून गेल्यावर? हा, नाही बाबा, नाही बाबा राजेश बाबा, नाही, आता कॅन्सल झालं जायचं. आता पंढरपूरला जायचं ना आषाढी एकादशीला, त्यामुळे ते कॅन्सल केलं. असं होय, अच्छा अच्छा. कोण केलं कॅन्सल? याच्यामुळेच, आषाढी एकादशीमुळेच कॅन्सल केलं. अच्छा अच्छा, हा हा हा, बरोबर आहे. ठीक आहे ठीक आहे. चालतं मग. हो, झाले का बैल चारून मग? हो, नाही नाही झाले, पण मग तुझा आवाज आला आई, म्हणून मी बैल घेऊन चालले आलो. खूप मोठं मोठं आवाज दिला ना तो म्हणून. हो का? अरे मला काय माहिती, मी म्हणलं कुठे गेला आणि काय गेला. ठीक आहे, जा मग चार बैल, हा जा चार. हो हो, चारते मी. जसं काहीतरी करते मग, निंदून काढते असं बांधा बांधारे हे ना निंदून काढते. हा, बांधाचं गवत काढते जरा. हे कसं बाया काही एवढं बांधा निंदत नाही, मी ते निंदून काढते बांधा. हा? आणि तू चार बैल आणि पाणी पाजून मग बांधून टाक काय. आणि डबा आणलेला आहे मी, डबा खाऊन घे बरं का. हो काय, डबा बी आणला का? बरं बरं.
ह्या लोकायला माझ्या विश्वास नाही काय कोण? हं? मला आवाज देत देत आले खुशाल. हं? हिला काय वाटलं मी काय चोरे सारे करतो नाही का? विश्वास नाही, विश्वास नाही बसला अजून. मी इतकं करतो, इतकं यांच्या पुढं मागं पुढं मागं करतो, कामं ऐकतो, तरी पण विश्वास नाही ठेवत माझ्यावर. काय लोक आहे, काय खरं नाही बापा. की याच्या पुढं मागं पुढं मागं करा. चल आता नेन लागन चारायला यायला परत. मला जेव्हा आलं म्हणलं येऊन टाका एकदा, मस्त झोप द्यावं घरी जाऊन. अशीच आली ही बाया वापस. म्हणलं का 2-3 दिवस आता येत नाही की मस्त मजा करावं म्हटलं. चला रे बाई लाव, चला चला चला.
ओ जावई बापू, मागं पडले का? का सोबत आहे आमच्या?
नाही सासूबाई, सोबतच तुमच्या. चला चला.
सोबत सोबत राहो, रस्ता बिस्ता हुकायचा एखादा इसरायचा आपल्यातलं.
नाही नाही, सोबतच सोबत आहे, चला चला.
का हो जावाई, काही घरी फोन घेऊन काही आला का नाही सखूचा?
नाही भो, तुमची लेक काय आता गेली लोणावळ्याला मज्जा करायला, ती कायची फोन करती? हं?
हो का?
पा सासूबाई, लेकीचं नाव काढून लगेच तुमच्या लेकीचा फोन आलाय.
असं काय? उचला ना, उचला उचला.
हॅलो सखू, हो कस काय चालली वारी, दिंडी बरी ना? हं? तब्येत गिब्येत बरी का? हा हा हा, बरी तब्येत बरी. तुझी कस काय लोणावळा ट्रिप? हा मस्त आहे का? मज्जा चालली मस्त? नाही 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 नाही, आम्ही गेलोच नाही हो, गेलोच नाही, अहं, गेलोच नाही. आम्हाला आता पंढरपूरला नाही. काऊन काऊन कॅन्सल केली? हा नाही, आता आषाढी एकादशी आली ना म्हणून कॅन्सल केली. म्हणलं आता पंढरपूरला जाऊ. असं केलं पा मग आम्ही. असं का? आम्ही लगे सगळ्या बाया गावातल्या एका ठिकाणी जमा झालत्या, बॅगा गिगा घेऊन तयारीत होत्या. आणि लगे स्टेशनवर जायची तयारीत. पण मग मी जाऊन सांगितलं की नको. आपली प्रियाच म्हणली की आषाढी एकादशी जाणे तुम्हाला, मग कधी जाणं आहे बुवा. तिनं माझ्या डोक्यात घातलंय आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे हो गड्या. मग मी बाकीच्या सगळ्यांना सांगितलं, सगळ्या मग थांबून गेल्या, कोणीच गेलं नाही लोणावळ्याला. म्हणलं जाऊया मग आपण नंतर. हं? असं असं असं, चांगलं केलं गड्या, चांगलं केलं. ठीक आहे मग ठेवते. हा, ह्या काळजी स्वतःची, आईची. हं? हाव हाव हाव.
काय म्हणली सखू, चांगली का म्हणली ट्रिप लोणावळ्याची?
गेलेच नाही सासूबाई ते. अहं, गेलेच नाही.
काऊन हो, काऊन नाही गेले?
पंढरपूरला यायचंय म्हणते याला, म्हणून नाही गेले.
असं असं. हे पैसे सापडले आपल्याला आताशी इथं. काय राव असा असा करा मग काय हो? ओ आई चंद्राबाई, काय खुशाला मग सोडून आले बापा पुढं? हं?
मी काय आलो भो पुढं? हं? तुम्ही चालाच ना सर सर. हे बाकीच्या दिंडीतले लोक बाबा कसे पटपट चालते. हं? मी म्हणलं हाय कोण तुम्ही आमच्या मागं, तुम्ही मागं पडले ते वाटतं.
हो ना राव, आम्ही मागं पडलो होतो ना. तुम्हाला शोध शोध आलो बापा आम्ही. म्हणलं हुकले आता हे आपल्या सोबत हुकले म्हणलं. पा लागले तुम्ही हत्ती आताशी. काही हुकत बिकत नाही हो. चला, लहान लहान लेकरं नाही तुम्ही हुकाला म्हणे की हुकन. चला माऊली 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 माऊली. बोला श्री हरी विठ्ठल माऊली की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. माऊली चालली पंढरीची वाट, माऊली चालली पंढरीची वाट, माऊली चालली पंढरीची वाट, माऊली चालली पंढरीची वाट,
पंढरीची वाट.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
का हो, पण आपल्यातले काही माणसं मिसिंग आहे जरा. हं? हो ना राव, कुठं चुकले कोण? लय मोठे जण नाही आपल्यासोबतचे. हं? पण माऊली असं कुठं जात नाही, कुठं जात नाही, चुका चुका होत नाही.
हो हो, असन ते कुठतरी असन. तुम्ही कसे भेटले आम्हाला तसे ते पण भेटून जाईल. दिंडीतच असन, पाठीमागे असन, नाही तर पुढे गेले असन, पण असन आपल्या सोबतच असन. ते कुठं जात नाही. एका दिंडीतून कुठं जाणार आहे? हुका चूक थोडे होणार आहे आपल्या. अहं. येईल ते भेटून आपल्याला. पुढं गेल्यावर एका ठिकाणी बसलो ना आपण, हा जेवणा येऊन तेव्हा ते आपल्याला भेटून जाईल.
हो हो हो, भेटून जाईल, भेटून जाईल. बोला पंढरीनाथ महाराज की
जय.
काहीच टेन्शन नाही आता आपल्याला, काहीच टेन्शन नाही. मी आई गेले आता लोणावळ्याला, 2-3 दिवस पाहायचंच काम नाही आता. <laughs>
असं का हो? मग आपण रोज भेटत जाऊ, मज्जा करत जाऊ. हं? मी जाईन दुपार तुमच्या घरी, मग चालेल का तुला?
हो हो, याचा ना, याचा <laughs> याचा माझ्या घरी याचा रोज 2-3 दिवस, काही टेन्शन नाही.
तेच तर म्हणलं, तू एवढी कशी निश्चिंत बसल्यास? हां, तुझी आई घरी नाही म्हणूनच ना. वा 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 वा.
हो ना रे, मग आई माहित नाही कशी लक्षात ठेवत राहती, कुठे गेली, किती उशीर झाला, केव्हा शिकणार रे, असं तसं. आणि गावातलं कोणी पाहिलं तर सांगायचं भीती वाटते परत, त्यामुळे नाही येते मी तुझ्यासोबत जास्त. असं हे पाय मग मला ते या वाटत नाही तुझ्यासोबत, पाय बरं मग मग तुझ्यासोबत लय लय या वाटतं कुठं पण, आणि तुझ्यासोबतच राहा वाटतं. तू असलं की मला लय चांगलं वाटतं. <laughs>
हो का हो, मला पण तुझ्यासोबतच राहा वाटतं. तू असली की लय चांगलं वाटतं. पण काय करणार ना, हं? प्यार के दुश्मन बहुत है, क्या करे अब.
शेर शायरी मस्त येत तुला पण हं?
हा मग आता शिकवून घेतलं ना. मग कोणाचा फोन आहे पाय ना.
हो पाहते. अरे बापरे, माझ्या आईचा फोन. हॅलो आई, बोल ग.
तिची आई तर गेली होती लोणावळ्याला, तिथून फोन केला वाटतं.
हा, कुठे का मुन्नी तू? आई मी इकडे ना कॉलेजला आहे ना मी. काय म्हणती, काय काय पोहोचली का तू लोणावळ्याला? पोहोचली नाही का? नाही, कॅन्सल झालं लोणावळ्याला जायचं, मी घरीच आहे. तुझीच वाट पाहू कवाची, म्हणलं आता येईन मुन्नी, मग येईन मुन्नी, तुझा पत्ता नाही यायचा घरी. हा, टाइम लागत असतो का कॉलेजला? मला वाटलं आले असं घरी, तू दुपारी येते घरी. हो हो हो, रस्त्यातच मी, रस्त्यातच आहे, हळूहळू येऊ राहिले, मैत्रिणीसोबत गप्पा करत करत येऊ राहिले, म्हणून उशीर झाला. आलेच आलेच, चल मला घरी जावं लागेल. मी आई लोणावळ्याला गेली नाही. हो.
काय तू तर म्हणे गेली माई लोणावळ्याला, मग कसं काय झालं?
काय माहिती भाऊ, काय माहिती. मी वाट पाहू कवाची घरी आणि म्हणून कवाशी कुठे येतो कुठे येतो. बरं झालं मी सांगितलं नाही घरी म्हणून. मी माझं घरी म्हणून सांगितलं असतं मग काही खैर नव्हते भाऊ आज. हो चालेल मग मी हां जाऊ का?
हो चाल चाल. अरे मी सोडतो ना तुला गाडीवर, चल लवकर पोहोचशील मग. हं?
हो सोड बरं गाडीवर चल.